गोंदिया जिल्ह्यातील राका-पळसगाव परिसरात पट्टेदार वाघाची दहशत कायम आहे. गावकरी दहशतीत आहे. शेतकरी शेतात जाण्यास घाबरू लागलेत. भीतीचं सावट असताना वनविभागावर निष्क्रियतेचे गंभीर आरोप होत आहे. गावकऱ्यांचा प्रश्न सरळ आणि स्पष्ट, जीव गेल्यावरच का सुरू होणार शोध मोहीम?
गोंदिया जिल्ह्यातील कोहमारा वनपरिक्षेत्रातील भट्टुटोला गावात काही दिवसांपूर्वी शेतात काम करणाऱ्या एका शेतकऱ्यावर पट्टेदार वाघाने झडप घातली होती. या भीषण हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी झाला होता. घटनेनंतर वनविभागाने ड्रोनद्वारे पाहणी केली, मात्र वाघ त्यांच्या तावडीत सापडला नाही. आता हा वाघ राका, पळसगाव आणि पिपरी परिसरात फिरत असल्याचं स्थानिक नागरिक सांगित आहेत. घटनेला आठवडाभर उलटूनही वाघ अजूनही त्याच भागात असल्याचं बोललं जात आहे. गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेतकरी शेतात जाण्यास कचरत आहेत. दिवसभर शेत ओसाड पडलेली दिसत आहेत. गावकऱ्यांचा आता संताप उफाळून आला आहे. ते वन विभागावर निष्क्रियतेचा आरोप करीत आहेत. नागरिकांचा आरोप असा आहे की फक्त औपचारिक पाहणी करून वन विभाग शांत बसलाय. एखादा जीव गेला तरच वाघाला पकडण्यासाठी सापळा लावणार का, असा सवाल ग्रामस्थ विचारत आहे. गावकऱ्यांची भीती वाढत चालली असून यामुळे शेतकऱ्यांचा उदरनिर्वाहच धोक्यात आला आहे.
गावकऱ्यांचा स्पष्ट सवाल आहे, जीव गेला तरच होणार का हालचाल? वाघाचा बंदोबस्त करण्यासाठी तातडीने मोहीम राबवावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. वनविभागाने तातडीने या भागात पिंजरे लावून वाघाचा शोध घ्यावा, अन्यथा गावकरी रस्त्यावर उतरतील असा इशारा देण्यात आला आहे.